नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेला आहे दर्श अमावस्या. अमावस्याचा हा दिवस जो असतो तो नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा सेवा आपण करत असतो. तसेच या दिवशी अनेक उपाय सुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, त्याचबरोबर वाईट नजर ही नष्ट होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल, आपल्या मुलांचं कल्याण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. लहान मुलं जी असतात ती खूप किरकिर करतात, शांत राहत नाही, सांगितलेलं ऐकत नाही, एखाद्या गोष्टीवरून खूप हट्टीपणा करतात किंवा त्यांना सतत वाईट नजर लागत असेल, नजर दोष त्यांना लागत असेल, सतत आजारी पडत असेल. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात ती सुद्धा खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही. मोठी मुलंसुद्धा सतत आजारी पडत असेल, त्यांनाही सतत जर नजरदोष लागत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, शिकलेली असतात, परंतु त्यांचा विवाह जुळत नाही, नोकरी प्राप्त करण्यासाठी त्यांना अडचणी येत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हा उपाय तुम्हाला रविवारच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही सकाळी सकाळी दहा वाजण्याच्या अगोदर करू शकतात किंवा तुम्ही सायंकाळी चार वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. एक तर सकाळी करा किंवा सायंकाळी करा. दुपारच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाही. आपण हा उतारा करणार आहे. उतारा हा नेहमी सायंकाळी किंवा सकाळीच केला जातो. दुपारच्या वेळेस दिवस हा चढत जातो, यामुळे आपण जे उतारे करतो त्याचा कुठलाही प्रभाव आपल्या मुलांवरती होत नाही किंवा जे आपण उपाय करतो त्याचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे हा सकाळी किंवा सायंकाळी करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे चार उपाय सांगणार आहे. चारही उपाय तुम्हाला शक्य झाला तर अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी नक्की करा किंवा चारपैकी तुम्हाला जो शक्य होईल, जो तुम्हाला सोपा वाटेल तो उपायसुद्धा तुम्ही करू शकता.
तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठच टाकण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये खडे मीठ हे नेहमी ठेवत चला. घरात मुलं असेल तर खडे मीठ हे असायलाच हवं, कारण खडे मीठ जे आहे ना ते नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. आपल्या आजी आजोबांकडे तुम्ही ही गोष्ट ऐकलीसुद्धा असेल. आपल्याला एक चमचाभर खडे मीठ जे आहे तर त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. यानंतर ना आपल्या मुलांना आपल्यासमोर बसायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो ग्लास घ्यायचा आहे पाण्याचा आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला गोलाकार आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा ववळून घ्यायचं आहे. ववळताना येणाऱ्या जाणाऱ्याची नजरदोष लागली असेल तर ती दूर होऊ दे, मुलांचे संकट दूर होऊ दे, मुलांचे विघ्न टळू दे असं म्हणत तुम्हाला ही जी नजर आहे तर ही काढायची आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला आपल्या बेसिनमध्ये वतायचं आहे. तुम्ही टॉयलेट टॉयलेटमध्ये सुद्धा ओतू शकतात किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये बेसिन असतं तिथे सुद्धा ओतू शकतात. फक्त हे पाणी आपल्या साठवून ठेवायचं नाही. हे पाणी कोणत्या आणि कोणत्या ठिकाणावरून आपल्या घरातून बाहेर गेलं पाहिजे, वाहतं पाणी असायला हवं, म्हणून आपण या दोन ठिकाणी टाकू शकतो. कारण आपण आपल्या बेसिनमध्ये भांडे घासतो त्यावेळी ते पाणी जे आहेत ना ते खाली साईडला वाहून जातं आणि त्याचप्रकारे आपल्या मुलांचे दोषसुद्धा तसेच वाहून जातात. यामुळे तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय तुम्हाला करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचे आणि ते काळे तीळ त्या कलशामध्ये टाकायचे. दोन मुलं असेल तर पुन्हा चिमूटभर काळे तीळ घ्यायचे, दुसऱ्या मुलांना उतरवायचे आणि त्या याच्यामध्ये तांब्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर मुलांचं नाव घ्यायचं आणि फोटोवरून तुम्हाला हे तीळ उतरवून त्या पाण्यात तुम्हाला टाकायचे आहे. यानंतर हे जे पाणी आहे ना हे पाणी तुम्हाला घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे ना हे तुम्हाला महादेवांना प्रार्थना करून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. महादेवांना सांगायचं आहे की माझ्या मुलांची दोष जे आहेत ना ते दूर होऊ दे, मुलांची नकारात्मकता जी आहे ते नष्ट होऊ दे आणि मुलांची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करत तुम्हाला हे जे पाणी आहे हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय जो आहे तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत सात वाळलेल्या लाल मिरच्या. त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर खडे मीठ किंवा बारीक मीठ घ्यायचं आहे. तसेच आई जेव्हा सकाळी केस विंचरते, जे केस निघतात तर त्यातले थोडेसे केस तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ह्या ज्या तीन वस्तू आहे ना ह्या तुम्हाला घेऊन आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवायचे आहेत. एखादं मातीचं भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये तीन चार कापराच्या वड्या टाका आणि त्यासोबत तुम्हाला हे जाळून टाकायचं आहे. या जाळताच तुमच्या मुलांची सगळी नजरदोष जळून जाईल, संपूर्णपणे नष्ट होईल. मुलांमध्ये असलेली नकारात्मकता, दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. जर तुमच्याकडे चूल असेल तर तिथे सुद्धा तुम्ही चुलीमध्ये टाकून जाळू शकतात. त्याचबरोबर या अमावस्ये दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय मानला जातो, तो म्हणजे असा की यासाठी मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे जे काळे तीळ आहेत ना हे आपल्या मुलांवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला हे मूठभर काळे तीळ उतरवायचे आहेत. दोन मुलं असेल तर दोन मुलांवरून तुम्हाला हे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. तीळ तुम्हाला बदलायची गरज नाही. मूठभर तीळ घेतले की तेच तुम्हाला आपल्या मुलांवरून उतरवून घ्यायचे आहेत आणि उतरवल्यानंतर घराच्या बाहेर जाऊन जी उत्तर दिशा असते त्या उत्तर दिशेला तुम्हाला हे तीळ फेकायचे आहे. फेकताना तुम्हाला कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगावर, कुणाच्या कपड्यांवर, कुणाच्या अंगणात तुम्हाला फेकायचे नाही. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी राहत नाही किंवा कोणाची नजरसुद्धा पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे तीळ आहे तर ते फेकायचे आहे. सांगितल्याप्रमाणे हे चारही उपाय अमावस्येला करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. यामुळे तुम्ही या चारपैकी चारही उपाय शक्य झाले तर आवर्जून आपल्या मुलांसाठी नक्की करा किंवा या चारपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो केला तुम्ही तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.